नमस्कार मित्रांनो, तुमचे सर्वांचे स्वागत आहे आजच्या व्हिडिओमध्ये. आज मी तुम्हाला सांगणार आहे, संत ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरी हा ग्रंथ लिहिला, परंतु तो कोठे लिहिला आणि ज्ञानेश्वरी कशाला म्हणतात, ज्ञानेश्वरीला आणखी कोणत्या नावाने ओळखले जाते हे जाणून घ्यायचे असेल तर हा व्हिडिओ संपूर्ण पहा. ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरी हा ग्रंथ अहमदनगर जिल्ह्यातील नेवासे या गावात लिहिला होता. नेवासे या गावातील मंदिरात एका खांबाला टेकून ज्ञानेश्वरांनी भगवद्गीतेवर भाष्य केले होते. या भाष्यालाच ज्ञानेश्वरी असे म्हणतात. ज्ञानेश्वरीला भावार्थ दीपिका असे दुसरे नाव आहे.